ज्येष्ठ अभिनेत्री अभिनेत्री Kishori Shahane या फोनवरून फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. किशोरीजी, आपण बघतोय धर्मेंद्र यांचं निधन झालं, काय भावना आहेत? तुम्ही देखील त्याच इंडस्ट्रीमधून आहात आणि साठ वर्ष एखाद्या इंडस्ट्रीमध्ये काम करणं अजिबात सोपं नाहीये. कसं पहा कसं तुम्ही वर्णन कराल धर्मेंद्र यांच्या या अभिनयाचं आणि काय तुमच्या आठवणी असतील, कधी भेटला असाल, काय सांगाल?
अ, सगळ्यात आधी तर खूप अ, दुःखद आहे, अ, धरमजी आपल्यात नाही आहेत. खरं तर ते ज्या एवढे आजारी अ, होते तेव्हा आम्ही प्रार्थना करत होतो की त्या ह्यातून सुद्धा बाहेर येतील, कारण ते खूप स्ट्रॉंग मॅन होते, ही मॅन होते आपल्या इंडस्ट्रीचे. आणि त्यांना बघून बरीच लोक प्रेरित होऊन आपले शरीराची काळजी घ्यायचे. आणि अ, ते इनफॅक्ट आमच्या अ, सासऱ्यांचे मित्र बलराज, बलराज आमचे सास-, माझे सासरे जे हिरो होते ते आणि धरमजी मित्र होते.
जी
परत माझे मिस्टर Deepak Balraj Vij आमच्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं आणि, अ, शिर्डी साईबाबा पिक्चरचं नाव होतं. आणि इतर पण म्हणजे आमची वैयक्तिक ओळख होती त्यांच्याशी आणि खूप प्रेमानं ते दीपकला पण बेटा बेटा करून बोलायचे. अ, आणि दीपक आहेत आता लाईनवरती. दीपक,
या
yeah, you can speak about the experience.
Dharmendra को कोई रिप्लेस कर थोड़ी सकता है किशोर. He was a he man, मतलब रियली जैसे बोलेंगे तो मेरा एसोसिएशन उनके साथ बहुत पहले जाता है, because उन्होंने ओ पी ललन की फिल्म की थी Phool Aur Patthar, वो मेरे गुरु थे ओ पी ललन. फिर बाद में मैंने एक फिल्म की थी शालीमार, कृष्णा शाह की, जिसमें धर्मेंद्र जी का बहुत जबरदस्त रोल था. फिर मेरे साथ भी मेरी फिल्म में शिरडी साई बाबा के अंदर उनका अपीयरेंस था. और जब अपनी bomb bomb blast picture release हुई थी तो आए थे और उन्होंने बहुत प्रेस को बोला था कि ये एक टेक्नीशियन है, अच्छा टेक्नीशियन. वो एक ऐसा ही वो आदमी हर एक इंसान को प्यार से बात करता था. धर्मेंद्र जैसा आदमी कोई है ही नहीं. It's a very big loss and हम तो प्रेयर करते थे कि ठीक हो जाएंगे, हो जाएंगे, हो जाएंगे, you know, but अब ये जो न्यूज मिल रही है बहुत हार्ट ब्रेकिंग एकदम. अब ये.
जी, खूप खूप धन्यवाद रेणुकाजी, आपण ही प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल आणि दीपकजी आपण देखील धर्मेंद्र यांच्या जीवन प्रवासाबद्दल ही माहिती दिलीत त्याबद्दल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.